Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने सोलापूर येथील barshi तालुक्यामध्ये पांगरी गावामध्ये बेकायदेशीरपणे युसुफ मणियार व त्यांचे साथीदार नाना पाटेकर यांचे इंडियन फायर वर्कच्या नावाने फटाकड्याचे कारखाने चालू आहे. या कारखान्यांमध्ये नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 1 जानेवारीला निष्काळजीपणामुळे कारखान्यामध्ये मोठा स्फोट झाला व या स्फोटामध्ये 4 महिला मृत्युमुखी पडल्या व 2 जखमी झालेल्या आहेत. या घटनेला जबाबदार कारखान्याचे मालक व स्थानिक शासन प्रशासनात आहे. जे बेकायदेशीर कारखाना असूनही त्यांच्याकडे लक्ष दिले गेले नाही. या घटनेने मृत्यू झालेल्या मृतांच्या घरच्यांना नुकसान भरपाई म्हणून 25-25 लाख रुपये देण्यात यावे व एक सरकारी नोकरीही देण्यात यावी अशी बहुजन समाज पार्टीतर्फे सोलापूर अधिकाऱ्यांनी या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी उपस्थित प्रदेश महासचिव आप्पासाहेब लोकरे, प्रदेश सचिव विलास शेरखाने, शहराध्यक्ष देवाभाई उघडे, जिल्हा प्रभारी योगेश गायकवाड, जिल्हा कार्यालयीन सचिव शीलवंत करणकाडे, शहर उपाध्यक्ष राहुल सर्वगोड, शहर महासचिव अमर साळवे, मध्य विधानसभा अध्यक्ष इरफान मेंदर्गी, नितीन क्षीरसागर, सावळा उडानशिव आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरू करा.
दिनांक 1 जानेवारी या दिवशी barshi तालुक्यातील पांगरी या गावी दारुगोळा बनवणारी एक फॅक्टरी आहे. त्या फॅक्टरी ही अवैधरित्या चालवली जाते. त्या ठिकाणी तिथल्या महिला कामगार होत्या आणि तिथं स्फोट होऊन 4 महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि 2 महिला आणखी जखमी गंभीर आहेत. तर आमची बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी RDC मॅडमना भेटलेलो आहे आणि या महिला खऱ्या अर्थानं आम्हाला दुर्दैवाची गोष्ट वाटते की असा स्फोट होतोय नाशिकमध्ये आणि त्वरित या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिथं जात आहेत आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये barshi या ठिकाणी तालुक्यात 4 महिलांचा जीव जातोय. त्या महिला दलित आहेत का म्हणून CM एवढे तत्परतेने त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत का, असा आमचा बहुजन समाज पार्टीतर्फे आरोप आहे. की आमची मागणी आहे की त्या लोकावरती, सर्व कंपनीवरती, त्याच्या संबंधित असणारे दोघावरतीच गुन्हा दाखल झाला आहे, आणखी काही लोक आहेत त्याला जबाबदार धरून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून अटक झाली पाहिजे. आणि पुढं या कुटुंबांना सहाय्य म्हणून प्रत्येकी 25-25 लाख रुपये दिले पाहिजेत, जखमींना 5 लाख रुपये दिले पाहिजेत आणि त्यांच्या कुटुंबांना एक शासकीय नोकरी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. या दुर्घटनेमध्ये सुमन जाधवर, गंगाबाई सांगळे, मीना मगर आणि मोनिका संतोष भालेराव या महिलांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. त्याच्यामध्ये मातंग समाजाची महिला आहे, तिथं बौद्ध समाजाची महिला आहे, त्या ठिकाणी होलार समाजाची महिला आहे आणि वंजारी समाजाची महिला आहे. या दलित महिला आहेत, म्हणूनच शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे असा आमचा आरोप आहे. खऱ्या अर्थानं या राज्याचा गृहमंत्री, उपमुख्यमंत्री याला जबाबदार धरून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आम्ही मागणी करतोय आणि त्यांना न मदत झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करेल, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.